वस्तू आणि सेवा कर सुधारणा करून आम्ही संपूर्ण कररचनेची सुसूत्रता रचना केली आहे असं सांगत केंद्रीय उद्योग आणि वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी या सुधारणांचं श्रेय पंतप्रधान मोदी यांच्या निर्णयक्षमतेला दिलं आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते विशेष म्हणजे या सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकार आणि सर्व राज्य सरकार एकत्र आली ज्यात विरोधी पक्षांच्या सरकारांचाही समावेश होता असं गोयल म्हणाले संघराज्य पद्धतीचं हे उत्तम उदाहरण होतं असंही त्यांनी सांगितलं या बदलाचा मोठा सकारात्मक परिणाम ग्राहकोपयोगी वस्तू सौंदर्य प्रसाधनं खाद्यपदार्थ यांच्या किमतीवर होईल पर्यायानं मध्यमवर्गीय व्यक्ती शेतकरी आणि गरिबांना त्याचा लाभ मिळेल असं त्यांनी सांगितलं पूरा जीएसटी पास ऑन किया जाएगा, जो भी कोई भी कंपनी को कोई भी उद्योग को मिलेगा तो बड़ी सोची समझी नीति तहत ये पूरे रेट तय किए गए और महीनों तक एक एक आइटम के ऊपर अलग अलग टीमों ने और विशेषकर माननीय प्रधानमंत्री जी ने स्वयं बड़ी गंभीरता से और गहराई में जाके ये सौगात पूरे देश को दी स्वतंत्र नंतर पहले अंदाज मोदी सरकार कर प्रणालीत क्रांतिकारक सुधारणा करण्यात आल्या असं त्यांनी सांगितलं ज्यावेळी आमचं सरकार सत्तेवर आलं त्यावेळी देशाची अर्थव्यवस्था अत्यंत नाजूक होती अनेक प्रकारचे कर जनतेवर लादले होते आणि जीएसटी सारख्या सुधारणा लागू करण्याची क्षमताही काँग्रेस सरकारमध्ये नव्हती अशी टीका त्यांनी केली